आपल्या मुलीचं लग्न ठरलंय. अहो कारभारी, तुम्हाला माहीत आहे का? आता आपल्याला भांडी, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक वस्तू हा सगळा संसार सट सगळं काही मिळतंय एकाच छताखाली. आता आपल्याला त्यासाठी पुण्या मुंबईला जाण्याची गरज नाहीये. कृष्णाई स्टील अँड फर्निचर, होलसेल दरात रिटेल विक्री. भव्य नाविन्यपूर्ण दालन शोरूम. भांडी, फर्निचर, गिफ्ट शॉपिंग, इलेक्ट्रॉनिक आणि बरंच काही. मायणी रोड, झरे. प्रोप्रायटर वैभव भगत. संपर्क 9012821195 व 63959664.
नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar news चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
Galai Samachar Atpadi news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. खानापूर घाटमाथ्यावरील अगस्ती नगरी येथे शिवछत्रपती कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ अगस्तीनगर व लोकनियुक्त सरपंच व सांगली जिल्हा भाजपा सरकार विभागाचे जिल्हाध्यक्ष शिवप्रेमी माननीय दाजीभाऊ पवार यांच्या विद्यमानाने शिवजयंती निमित्त भव्य कुस्ती मैदान संपन्न झाले. प्रथमतः कुस्ती मैदानाचे पूजन दाजीभाऊ पवार व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या मैदानावर लहान मोठ्या कुस्त्यांसह महिलांचाही प्रेक्षणीय कुस्त्या संपन्न झाल्या. या मैदानात प्रथम क्रमांकासाठी 2,51,000 व 1 किलो चांदीचा गदा हरियाणाचा पैलवान विक्रम कुमार हरियाणा यांनी पटकावले. द्वितीय क्रमांक 2 लाख रुपये इनामाची पागलबाबा अयोध्या यांनी बक्षीस पटकावले. या मैदानात लहान मोठ्या कुस्त्यांसह महिलांचाही चटकदार कुस्त्यांनी नागरिकांच्या डोळ्यांचे पारणे फेडले. या मैदानावर लोकनियुक्त सरपंच दाजीभाऊ पवार यांनी या मैदानावर लाखो रुपयांचा कुस्त्यावर उधळण करून घाटमाथ्यावर एक चमकदार कामगिरी केली. या मैदानात तहसीलदार, पोलीस प्रशासन, कुस्ती मल्ल, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या. घाटमाथ्यावरील हॉटमाथ्यावरील या कुस्ती मैदानास जिल्ह्यासह महाराष्ट्रातील अनेक नामवंत वस्ताद पैलवान, मल्ल नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांचे आभार संयोजक लोकनियुक्त सरपंच दाजीभाऊ पवार यांनी मानले.
आणि स्वतः आयोजक दाजीभाऊ पवार, अध्यक्ष भारतीय जनता पार्टी सहकार आघाडी सांगली जिल्हा, लोकनियुक्त सरपंच ग्रामपंचायत अगस्त्यनगर. ही कुस्ती मनोरंजनासाठी आहे, ही कुस्ती मनोरंजनासाठी आहे.
आणि कुस्ती घरे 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 फिरायला लागलेली आहे. अब्दुल खान शिवछत्रपतींच्या सैन्यामध्ये अनेक मुस्लिम मावळे होते. जगाला हेवा वाटावा असं स्वराज्य निर्माण केलं, त्या माझ्या राजाची स्मृती आठवण जिवंत ठेवावी म्हणून अखंड हिंदुस्थानचा दरबार छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचा औचित्य साधत आजचा हा देखणा सोहळा, एक महासंग्राम, जागतिक कीर्तीचं कुस्ती मैदान, अगस्त्यनगर, ऐनवाडी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. आणि धोबी शहाजी नाना पवार पारगावकर भोसले आम्ही शाळेचे वस्ताद कोच त्या कुस्तीला पंच म्हणून आहे. काय धोबी लावली टाळ्या. आणि अब्दुलना तिकडे पकड मजबूत केलेल्या आहे. एक लंगी भरलेले नागपट्टी लावण्याचा प्रयत्न पश्चिम बंगालचा पलवान आहे. गलत कुस्ती मत कीजिए पहलवान. कुस्ती हा खेल है, खिलाड़ी वृत्ति से खेलिए, गलत कुस्ती मत कीजिए. दाजीभाऊ कुठनं हिरून आणले ती रत्न काही कळेना. तुम्ही आता भारतात शोधून, भारत विरुद्ध पश्चिम आणि हिंदी बोलायला इकडे येत असतं, चांगले इंग्लिश तर इकडे येतोय बे. मी कुठेतरी शिक्षक झाला असतो. चले.
आणि त्यांचे सगळे सहकारी मित्र इथे उपस्थित झालेले आहेत, त्यांचा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आणि बलगवड्याचा सयाजी का बलगवड्याचा सयाजी पाटील आलेला आहे, एक सुप्रसिद्ध पहलवान. ओहो ओहो. आणि सयाजी, आपलं हार्दिक स्वागत आहे. बलगवड्याला ऐतिहासिक मैदान घेणारा बलगवड्याच्या मातीतला पहलवान, महाराष्ट्र पोलीस दलात सध्या काम करतायत खानापूर पोलीस स्टेशनला. आणि या गावची
समोरून खेमीची पकड म्हणतात त्याला. ओ, आता ते गडी हुकमी डाव काढायला लागले, एकमेकाला कानाखाली मारत्याला, आता एकमेकाच्या खांद्यावर बसत्याला. आता ते हलगीवाला म्हणायला लागले, भात झाला तर दुसऱ्याचं वाजवणं, मी पण असंच करतो. पण गड्या लय अवघड आहे दुहेरी पाठ.
मातीमध्ये लाठी पहलवान विरुद्ध पहलवान पागल बाबा यांचं आगमन झालेला. हात ऊपर कीजिए पहलवान. टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करा मंडळी. साधू संत ऋषी मुनी भगवे वस्त्र परिधान करून
2,51,000 रुपये इनामासाठी आणि सरपंच केसरी कोण होणार याच्याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
कुस्तीला पंच म्हणून स्वराज्य निर्माण केला, त्या शिवछत्रपतींचा आपण जय जयकार करायचा. निश्चयाचे महामेरो भौत जनाचे आधारो, अखंड स्थितीचे निर्धार श्रीमान योगी, क्षत्रिय कुलावती प्रौढ प्रताप पुरंदर सिंहासनाधीश्वर श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की. हात वरती करा सगळ्यांनी, हात वरती करून. जो हात वरती करणार ना त्याला पुढल्या जन्मात हात मिळणार ना. सगळ्यांनी हात वरती करा. मी पण असं ठेवून छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी,
जय शिवाजी.
हर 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 हर. बोलो बजरंग बली की, बोलो बजरंग बली की. धन्यवाद. आता कुस्तीचा आनंद घ्यायचा आपण सगळ्यांनी. इराण विरुद्ध भारत अशी कुस्ती चालू आहे. भारतामधला इराण राज्यातला, हरियाणातला, हरियाणा राज्यातला विक्रम कुमार, अखंड भारतभर जिच्या कुस्त्या पडतात असा हरियाणा राज्यातला विक्रम कुमार विरुद्ध इराणचा उंचापुरा तगडा दिसणारा.
Borstej Aditi, original and genuine agro machinery since 1991. शासकीय अनुदानास पात्र बोरतेज अदितीचे ब्लोअर्स. बोरतेज अदिती या गव्हर्नमेंट रजिस्टर ब्रँडची उत्पादने. द्राक्ष, डाळिंब व सर्व बागांसाठी लो व्हॉल्यूम व high volume sprayers, blowers, spraying व स्लरी युनिट, फण सारा यंत्र, नांगर, वखर, बेडमेकर, दोन व चार चाकी trolleys. Borste Agro Implements and Allied Industry, B 187, Shri Samarth सहकारी औद्योगिक वसाहत लिमिटेड, मुखेड रोड, पिंपळगाव बसवंत, 422209, तालुका निफाड, जिल्हा नाशिक, महाराष्ट्र. संपर्क 7351010188, 98607 51222, 83808 51 2.